लाडके नव्या मुंबईतले मतदार बांधव भगिनी आहेत मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो थोडी भाषणं करून आवाज थोडा बसला आहे थोडा समजून घ्या आणि मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलो आहे खरं म्हणजे आदरणीय नड्डाजी मग आपका नवी बेलापूर में तय दिल से स्वागत करता हूँ आपका अभिनंदन करता हूँ बेलापुर मतदार संघातील माझ्या लाडक्या बहिणीसाठी हा लाडका भाऊ मैदानात उतरलेला आहे काळजी करू नका मंदाताईची हॅट्रिक निश्चित आहे करायचे ना हॅट्रिक चेंडू पार बाउंड्रीच्या पार घालवायचा आहे घालवणार ना आपले अपल मंदाताई है नड्डा जी आप आए हैं लेकिन आपको तेईस तारीख को भी फिर से आने का मैं न्योता देता हूँ निमंत्रण देता हूँ कि तेईस को इस महाराष्ट्र में एक हमारी महायुति की बड़ी जीत होगी और यह महायुति फिर से राज्य में पूर्ण बहुमत से यह महायुति की सरकार आएगी तेईस तारीख को शाम को बड़ा आनंद होगा जल्लोष होगा उत्साह होगा और इसमें हम सब लोगों को शामिल होना है जेपी नड्डा जी पिछले 40 सालों से राजनीति में है भाजपा का भाजपा के मुख्यालय में बैठकर भी उनका ध्यान पूरे देश पर रहता है उनका नाम है नड्डा जी और अब हमारे चुनाव प्रचार का आखिरी दौर चल रहा है और अब जबकि नड्डा जी ने महाराष्ट्र में अपना अड्डा जमा लिया है तो महायुति का विजय पक्का है क्योंकि तो बहुत समय दिया उन्होंने आदरणीय मोदी जी ने दिया आदरणीय गृह मंत्री जी ने दिया है कई मंत्रियों ने यहाँ पर महाराष्ट्र की चुनाव को प्राथमिकता दी हुई है और महाराष्ट्र एक प्रगत देश राज्य है ये महाराष्ट्र देश का ग्रोथ इंजिन है और इसलिए महाराष्ट्र को यहाँ इस चुनाव में हमें जीतना बहुत ही जरूरी है और इसलिए मैं ये कहूँगा नड्डा जी प्रधानमंत्री जी का संदेश लेकर आए अगर आपको चाहिए विकास और प्रगति तो महाराष्ट्र में फिर से एक बार लाइए महायुति लड्डा जी मैं आपको ये बता दूं कि हमारी बेलापुर जी की कैंडिडेट जो है मंदा जी मात्री मात्रे हमारे बड़े लीडर है बड़े डैशिंग हमारी लाडली बहना है वो जो करती है खुले आम लोगों के लिए हमारे जनता के लिए जो भी किया जनता के लिए खुद के लिए कुछ नहीं किया है और इसलिए उनका यह लोकप्रियता जो है ये सही माने में ये मंदाता हमारी फ्रायर ब्रांड लीडर है आपला आवाज ब्रैंड वापरत आल्या स्वतःसाठी कधी त्यांनी कुठलेही काम आणि कुठल्याही प्रकारचा स्वार्थ साधला नाही आज संध्याकाळी प्रचाराची रंदुमाळी थांबेल सगळं शांत होईल तसं बघायला गेलं तर ही शेवटची सभा आहे आणि प्रचाराच्या निमित्ताने मी संपूर्ण महाराष्ट्र पालता घातला आहे सगळ्या देश जिल्ह्यामध्ये दे मी फिरलो पण मी एक वातावरण पाहिलं की लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडका शेतकरी लाडकी उच्च शिक्षण घेणारी मुलगी योजना ज्येष्ठ कामगार सगळ्यांनी ठरवले कि कधी वीस तारीख येते आणि कधी महायुतीला मतदान करतोय हे त्यांनी ठरवून टाकलेलं आहे हे आपल्यासाठी चांगलं आहे मी घरात बसणारा मुख्यमंत्री नाही मी पायाला भिंगरी लावून या राज्यभर फिरणारा मुख्यमंत्री आहे घरात बसून कोमट पानी पिया फेसबुक लाइव करा ये सामा मुख्यमंत्री नहीं फेस टू फेस काम करना संवाद साधनारा लोकान घना मुख्यमंत्री है मेरी आवाज सुनो मनारा मुख्यमंत्री नहीं जनता की आवाज सुनने वाला मुख्यमंत्री हूं मैं और इसलिए मुझे इसका गर्व है और सिर्फ फोमने तो तो मारा टोमनेशिवा टोमने तो तो मारत मारत अड़च वर्ष प्रकल्प बंद पड़े अटल सेतु नास्टल समृद्धि मेट्रोला न एयरपोर्ट नस्त अर्षा सग्या काम ब्रेकर दिला नड्डाजी सब काम को रोक दिया ये स, ये स, ये स, एयरपोर्ट हम कर रहे हैं उसमें भी रोक लगा दी अटल सेतु को रोक लगा दी कौस्टल को रोक लगा दी जल के शिवार को रोक दिया सिंचन प्रकल्प को रोक दिया मराठवाडा वाटर ग्रिड को रोक दिया मेट्रो को रोक दिया मेट्रो तरी किए मुझे बोले इंक्वायरी लगाओ मैंने कहा इंक्वायरी लगाऊंगा तो दस साल और ये प्रोजेक्ट पीछे जाएगा दस हजार के बीस हजार हो जाएंगे ये लोगों की जनता के जेब के पैसे जाएंगे मैं नहीं करूंगा और मैंने नहीं किया और नहीं किया स्टे नहीं दिया इसलिए मोदी जी के हाथों से उसका उद्घाटन हो गया आज 12 से 13 लाख लोग ट्रेवल कर रहे हैं मनोन मनोन हमारे बाला साहब ठाकरे जी कहते थे कार्यकर्ता घर में नहीं लोगों के द्वार में अच्छा दिखता है घरात नाही कार्यकर्ता लोकांच्या दारात शोभून दिसतो म्हणून आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम केला शासन आपल्या दारी पाच कोटी लाभार्थ्यांना फायदा झाला पाच कोटी लाभार्थी का पहिले लाभ नव्हते का योजना नव्हत्या सगळं होत परंतु सरकारी काम सहा महिने थांब कटकट नको म्हणून सोडून द्यायचे आम्ही कलेक्टर मध्ये रेस लावली तुझ्या जिल्ह्यात किती लाभार्थी आहेत कितने लाभार्थी आपके पास है उसकी लिस्ट बनाओ सबने लिस्ट बनाई कंपटीशन हो गया एक छत के नीचे सबको लाभ का वितरण हो गया और पांच करोड़ ये महाराष्ट्र की जनता ने शासन अपने दारी का फायदा उठाया है ये सरकार का काम है ये सरकार का जिम्मा है और इसलिए हम इतना ही कहेंगे मैं कहता हूँ ढाई साल में महाविकास आगाड़ी सरकार ने जो काम किए हैं और दो सवा दो साल में महायुति ने सरकार ने काम किया है होने दो दूध का दूध पानी का पानी आप बताओ आपने क्या किया है हम बताते हमने क्या किया है। एक, तक, एक एक कड़े विकास के ला। बंद पड़े काम शुरू के लिए दूसरे कड़े उद्योग कल्याणकारी योजना, योजना के लिए मुख्यमंत्री माजी लाड़की बहन योजना के लिए मैं संगा किती लोकान खात पैसे आने हाथ करा है बगा, ए देखो। इतनी मेरी के खाते में पैसे गए इनका जलन हुआ पेट दर्द होगा उनको बोले ये चुनावी जुमला है ये झूठी घोषणा है, है पैसे आने वाले नहीं पैसे ये नहीं तुम्हारा ही वाटल होते फिर के लिए पर बोलते करो दोन महीने दोन हफ्ते तुम्हारा खात्या आले की लगे विरोधक मनाले लवकर लवकर काढून घ्या लवकर लवकर काढून घ्या नहीं तो सरकार काढून घेल अरे सरकार देना है घेना नहीं ये देना बैंक लेना बैंक नहीं जो पहले बैठे थे पहले हफ्ते लेने वाली सरकार हफ्ते लेके जेल में जाने वाली सरकार थी हमारे सरकार हफ्ते हमारी बहनों के खातों में भरने वाली सरकार है पांच हफ्ते हमने भर दिए हमें मालूम था नवंबर में ये लोग आड़े आएंगे ये बिल्ली आड़े आएगी विपक्ष कहेगा आचार सीता लग गई है इसलिए हमने अक्टूबर में ही नवंबर के पैसे दे दिए हमारे बहनों को और मैं कहता हूँ अभी जैसे 20 तारीख को मतदान होगा मतदान तो, पैसे तुम जा खाते आग, जमा हा शब्द में भी गए लोग इस योजना को बंद करने के लिए कोर्ट मुंबई कोर्ट ने एक तमाचा मार दिया उनको भागो यहां से बोले नागपुर गए ये योजना बंद करने के लिए अभी हमारी योजना चुराते पहले हमको पूछते पैसे कहा से लाएंगे कुटन पैसे आता तुम्ही तीन हजार रुपयाची योजना काढली कुठून आभारातून आणणार म्हणजे फसवायचं आहे खोट घोषणा करायची आहे मतं मिळवायची आहेत पण आम्ही तसं नाही आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो हे संवेदनशील सरकार आहे जेव्हा आम्ही ठरवलं एक लडकी लखपती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सिलेंडर तीन मोफत मुलीला उच्च शिक्षण मी और दो उप मुख्यमंत्री देवेंद्र जी जी दादा ठरल निर्णय निर्णय घांगली ने नड्डा जी एक लड़की ने आत्महत्या की थी आत्महत्या की थी वो इंजीनियरिंग में पढ़ रही थी और आधी फीस वो भर नहीं पा रही थी उसके माता पिता आधी फीस सरकार भर रही थी दो बजे रात को डेढ़ बजे रात को मैंने टीवी पे न्यूज देखी मैंने कहा हमारी सरकार में हमारी सत्ता में अगर एक लड़की इंजीनियरिंग बनने के लिए इंजीनियर बनने के लिए पढ़ाई कर रही है और उसको आत्महत्या करनी पड़ी मैं उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटिल जी को कहा यह सत्ता का क्या फायदा है ये राज्य का क्या फायदा है हमारे सरकार में अगर मेरी बेटी आत्महत्या करती है पढ़ाई के लिए तो उसी रात हमने निर्णय लिया जो इंजीनियर डॉक्टर वकील एमबीए, फाइनेंस जो भी करना है उसका पूरा खर्च सरकार उठाएगी पूरा खर्च सरकार उठाएगी ये हमारी सरकार है यह संवेदनशील सरकार है और इसलिए हमने महायुति का वचननामा किया है ये तो सिर्फ टेलर है पिक्चर अभी बाकी है पहिले पहिल्या याच्यात लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलं होतं पंधराशे वर ठेवणार नाही आता आम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला बारा हजार मोदीजींचे सहा आपले सहा बाराचे आम्ही पंधरा हजार देण्याचा निर्णय घेतला त्याचबरोबर या राज्यात कोणी उपाशी भुकानी सोयगा रोटी कपड़ा मकान देने का निर्णय हमने लिया है ज्यों को उर्दा सीनियर सिटीजन का पेंशन पंद्रह सौ से 2100 सौ करने का निर्णय हमने लिया है उसके साथ पच्चीस लाख लोगों को रोजगार देने का निर्णय हमारी सरकार ने लिया है यह पहली सरकार है देश में जो प्रशिक्षण भत्ता जो स्टाइपेंड, जो इंटर्नशिप करने के बाद स्टायफंड देतय छे हजार आठ हजार दस हजार हे देण्यावाली पहिली सरकार कधी बघितलं होतं तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना मी विचारतो आतापर्यंत एवढ्या वर्षामध्ये तुमच्या खात्यात एक रुपये तरी आला होता आला होता आणि माझ्या लाडक्या भावांना विचारतो कधी स्टायफंड तुम्हाला प्रशिक्षण भत्ता मिळाला होता कधी नव्हता पण हे पहिलं सरकार आहे कि यामध्ये आम्ही निर्णय घेतोय अंगणवाडी सेविका आशा सेविका पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि लाडक्या बहिणींना विरोधक म्हणतात लाडकी बहीण ती दिली सुरक्षित बहिण द्या आमच्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात आम्ही पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करण्याचा निर्णय घेतला बदलापूर केस आपल्याला माहित आहे ऑन द स्पॉट डिसिजन झाला लगेच त्यालाही म्हणाले पोलिसांनी कसा गोळीबार केला अरे पोलिसांवर गोळीबार करतो आणि पोलिसांनी काय बघायची भूमिका घ्यायची मग म्हणाले असते का बंदुका शो साठी ठेवल्यात म्हणजे इकडून पण वाजवायचं तिकडून पण वाजवायचं पण माझ्या या महाराष्ट्रामध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये लेकी बाळी सुनेना माझ्या माता भगिनींवर कोणी वाकडी नजर करेल अन्याय अत्याचार करेल तर त्याला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही हे आमच्या सरकारचं काम आहे आणि म्हणून वीज बिलात देखील आपण तुम्हाला दिलासा देतोय तीस टक्के सवलत तुमच्या वीज बिलामध्ये देण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून या अशा योजना आहेत आणि म्हणून हे देणार सरकार आहे घेणार नाही आज मला आपल्याला सांगतो मी पूर्ण राज्यभर फिरतोय सगळीकडे एक आनंदाचं वातावरण आहे सगळीकडे परसेप्शन आहे माहिती सरकार पाहिजे मला सांगा अडीच वर्षापूर्वी जर या सरकारचा महाविकास आघाडी सरकार, सरकार। ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ज्याने शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी विश्वासघात केला दोन हजार एकोणीस ला कुणाबरोबर सरकार स्थापन व्हायला पाहिजे होत शिवसेना भाजपचं सरकार व्हायला पाहिजे पण बाळासाहेबांनी ज्याला विरोध केला काँग्रेसला विरोध केला त्या काँग्रेस बरोबर सरकार स्थापन करून त्यांनी स्वतःची खुर्ची स्वतःचा मोह सांभाळला आणि म्हणून एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि सरकार बदलून टाकलं या राज्यात महायुतीचं सरकार आणलं जर मला सांगा सरकार बदललं नसतं तर लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते लाडक्या भावांना योजना मिळाली असते लाडक्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असतं त्यांचं वीज बिल माफ झालं असतं वयश्री योजनेत पैसे मिळाले असते माझ्या मुलींचं उच्च शिक्षण झालं असतं असत झालं कारण हे अँटी डेव्हलपमेंट विजन ठेवून काम करणारे लोक का। विकास विरोधी विकासाचे मारे करी त्यांनी एक तरी काम सांगा आता पण सांगतात आमचं सरकार आलं की आम्ही हे करू आम्ही हे बंद करू ते बंद करू आमक बंद करू चालू काय करणार ते सांगा अरे सरकार आल्यावर तुम्ही चालू केलं पाहिजे हे काम करू ते काम करू असं म्हटलं पाहिजे म्हणतात या सर्व योजना ज्या महायुतीने केल्यात त्याची आम्ही चौकशी करू जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू कोणाला धमक्या देत आहे अरे एकनाथ शिंदे अशा पोकळ धमक्याना घाबरत नाही एकनाथ शिंदेला नडायला मनगटात ताकद लागते आणि मला हलक्यात घेऊ नका मला हलक्यात घेतलं म्हणून सरकार पलटी टांगा पलटी घोडे फरार करून टाकले दोन हजार बावीस ला आणि मग कोणाला आहे एकनाथ शिंदे संघर्षातून पुढे आलाय आंदोलनातून पुढे आलाय आणि म्हणून तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी भावांसाठी शेतकऱ्यांसाठी उद्या जेलमध्ये जायची वेळ आली तर एकनाथ शिंदे एकदा नाही दहा वेळा जेलमध्ये जायला तयार आहे तुमच्यासाठी पण मला माहित आहे तुम्ही त्यांचा सत्तेचा मार्ग बंद केलेला आहे सत्ता मध्ये येऊ शकत नाहीत कारण गरीब असणाऱ्यांना सत्ता मिळत नाही काम करणाऱ्यांना सत्ता मिळते आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपला बेलापूर नवी मुंबई हा महायुतीचा बाले किल्ला आहे इथे मंदा म्हात्रे आपले अधिकृत उमेदवार आहेत मंदा म्हात्रे अधिकृत उमेदवार आहेत माझ्या सर्व शिवसैनिकांना पण सांगतो भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रवादीच्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना सांगतो कोणी कोणाची दिशाभूल करेल याचा मला सपोर्ट आहे त्याचा मला सपोर्ट आहे आमचा कुणाचाही सपोर्ट कुणालाही नाही फक्त मंदाताई मात्र आणि म्हणून या, या बेलापूर मतदारसंघामध्ये मंदाताई सारखी आपली लाडकी बहीण निवडून आली पाहिजे ना तुमचं काम झालं पाहिजे ना तुम्हाला कामा सेवा मिळाली पाहिजे ना मंदाताईने मला जे जे काम सांगितलं मी ते के सगळं केलं हॉस्पिटल केलं तुमचं महाराष्ट्र भवन केलं काय काय जे मताताई बोलली ते सगळं मी केलं एकही काम मंदाताईचं बाकी ठेवलं नाही आणि आता सांगतो पुढच्या पाच वर्षात मंदाताई जे जे काय मागतील ते, ते माहिती सरकार दिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो आपण येत्या वीस तारखेला आपली निशानी आहे कमाल आपली निशाणी आहे कमळ किती नंबरला आहे नंबरची निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे दोन नंबर निशाणी बटन दाबून मंदाताईना आपल्याला निवडून आणायचं आहे बाकी किशोर वगैरे कुठे आहे शिवसैनिकांना मी सांगतो नाटा फाटा काटा बिटा काही नाही इथं नाटा फाटा काटा नाही त्याला कायमचा बाटा दाखवायचा आहे टाटा करायचा आहे आणि म्हणून इथं फक्त मंदाताई मंदाताई म्हणजे मंदाताई अरे ज्याला आम्ही मोठं केलं ज्यांना आम्ही ताकद दिली लोक बैमानी करायला लागले तर त्यांची जागा शिवसैनिक त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून मंदाताईच्या विरोधात तुम्ही लढताय गाट एकनाथ शिंदे बरोबर आहे एवढं लक्षात ठेवा सरकार तर आमचं येणारच आणि ज्यानी ज्यानी बैमानी केली आहे ज्यानी ज्यानी गद्दारी केली आहे त्यांचा एकेकाचा एक हिशोब एकनाथ शिंदे घेतल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून मंदाताई चिंता करू नका तुमच्या मागे लाडका भाऊ जिंदा आहे आणि नड्डा साहेब आलेत आता राष्ट्रीय अध्यक्ष आलेत चिंता करायची नाही तुमचा विजय पक्का आहे आपल्याकडे आजचा दिवस उद्याचा दिवस आहे या दोन दिवसात आपल्याला मंदाताईचा लीड जो आहे मंदाताई जिंकणार आहे पण मंदाताईचा लीड आपल्याला वाढवायचं आहे हे मी तुम्हाला सांगायला आलोय आणि कुठं काय करायचं असेल ते मला सांगा एका रात्रीत हा एकनाथ शिंदे काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि म्हणून तुम्ही आपलं कमाल निशानी बटन दाबा वीस तारखेला माझ्या लाडक्या बहिणीना विनंती आहे तुम्ही माझं एक काम करणार कराल लाडके भाऊ करतील लाडक्या बहिणींनी फक्त आपल्या घरी गेल्यानंतर एकच सांगा आम्ही आमच्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटून आलोय त्याने सांगितलंय माईका लाल ला, आला कोणी आला तरी सुद्धा लाडकी बहीण बंद होऊ देणार नाही ही योजना बंद होणार नाही आणि हे सांगा मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या बहिणीचा विजय मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या भावाचा विजय मंदाताईचा विजय म्हणजे या मतदारसंघातल्या लोकांचा विजय आणि मंदाताईचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय आणि मंदाताईचा विजय म्हणजे आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेबांचा विजय एवढं सांगा मी सांगतो तेवीस तारीख गुलाल उधळायची फटाके आतशबाजी करायची सगळ्यांनी तयारी ठेवा हा एकनाथ शिंदे तुमच्या आनंदामध्ये सामील व्हायला तिकडे आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद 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 सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब खरोखरच असा मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला आप आहे आणि असा आमदार आपल्याला पुन्हा लाभतो आहे यानंतर भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान जे पी नड्डा साहब मंच पर उपस्थित हैं मैं, है। मैं उनसे अनुरोध करूंगा कि वे सभा को संबोधित करें बस इतना ही कहना चाहूंगा ये ये मैदान का नाम मेरे साथ बोलिए बोलिए छत्रपति महाराज की छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी, जै भवानी। जै आज के इस चुनावी सभा में हम सबके बीच में उपस्थित महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री और हमारे वरिष्ठ साथी सम्मानीय एक नाथ शिंदे जी आप सब की बहुत ही लोकप्रिय प्रत्याशी बहन मंदा महात्रे जी ताई जी हमारे संसद में साथी सदानंद श्वेत तनवाड़े जी हमारे जिला के अध्यक्ष श्री रामचंद्र धरत जी मेरे वरिष्ठ साथी प्रसाद लाड जी किशोर पाटकर जी जिला के अध्यक्ष शिवसेना के हमारे श्री नामदेव भगत जी एनसीपी के जिला के अध्यक्ष श्री सीवी रेड्डी जी राजेश पाटिल जी महेश खरे जी हमारे आरपीआई के जिलाध्यक्ष महायुति के सभी वरिष्ठ मंचासीन नेतागण और यहां इतनी बड़ी संख्या में आए हुए देवियों और सज्जनों